शिरपूर शहरातील राजपूत भवनमध्ये क्षत्रिय युवा संस्कार शिबीर मोठ्या उत्साहात संपन्न. क्षत्रिय राजपूत समाजाच्या रूढी, परंपरा, सनातन धर्म आदी विषयांवर महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्थेतर्फे आयोजित क्षत्रिय युवा संस्कार शिबीर शहरातील स्वर्गीय इंद्रसिंग राजपूत मेमोरियल हॉल अर्थात राजपूत भवनमध्ये उत्साहात संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन आमदार काशीराम पावरा यांच्या उपस्थितीत राजश्री कुंवर राजेंद्रसिंह नरुका आणि मथुरा येथील श्रीकृष्ण जन्मभूमी आंदोलनाचे मुख्य पक्षकार सुप्रसिद्ध कथावाचक परमपूज्य कौशल किशोरजी ठाकूर महाराज यांच्या हस्ते 25 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजच्या सुमारास करण्यात आले. यावेळी आमदार काशीराम पावरा, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रदीप पवार, बाजार समितीचे माजी सभापती नरेंद्रसिंग सिसोदिया, राजपूत समाजाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे, मानव एकता पार्टीचे अध्यक्ष राजेश सुभाषसिंग जमादार आणि इतर अनेक मान्यवरांसह क्षत्रिय राजपूत समाज बांधव, महिला वर्ग, तरुण तरुणी तसेच विविध संस्थांमधील पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सदर संस्कार शिबिरात क्षेत्रीय राजपूत समाजाच्या रूढी, परंपरा, सनातन धर्म, जीवनातील संस्कार, श्रीराम आणि श्रीकृष्ण भक्ती, गर्भसंस्कार आदी विषयांवर राजश्री कुंवर राजेंद्रसिंग नरुका, परमपूज्य कौशल किशोर ठाकूर यांनी सखोल, विशेषतः युवा तरुण तरुणींना ऐतिहासिक परंपरेचे जतन आणि आधुनिक शिक्षणाच्या संदर्भात मार्गदर्शन केले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाराणा प्रताप क्षेत्रीय राजपूत समाज संस्थाचे अध्यक्ष संग्रामसिंग राजपूत, उपाध्यक्ष योगेंद्रसिंग सिसोदिया, व्यवस्थापक प्रवीणसिंग राजपूत आणि संस्थेचे विश्वस्त मंडळाने प्रयत्न केले.